नमस्कार. आता इथे पावभाजीच्या गाडीवर सुजित कुमार आलेला असतो आणि तो म्हणतो, वा पावभाजीची गाडी टाकली वाटतं, इथे हप्ता द्यायला पैसा नाही आणि पावभाजीची गाडी काढताय. तीन दिवसात जर मला हप्ता मिळाला नाही ना ते घर माझ्या नावावर होईल आणि तुम्हाला सगळ्यांना त्या घरातून बाहेर पडावं लागेल. त्या निरूपाला पण सांगा. आणि हो, माझ्या राजकुमारीचा बिनकामाचा नवरा लक्षात ठेव, तीन दिवसात जर हप्ता मिळाला नाही तर ते घर मी माझ्या नावावर करणार आहे. आणि तुमच्याकडे पैसे नाहीत ना रे, मग ही गाडी कशी उभी केली, आत्ताच्या आत्ता ही गाडी तोडून टाका असं म्हणून तो गाडीला हात लावायला जाणार, तोच सत्या त्याचा हात पावभाजीच्या तव्यावर पकडतो आणि सुजित कुमारचा हात भाजत असतो. तो म्हणतो, सोड सोड माझा हात. सत्या म्हणतो, होतोय ना त्रास, तसाच आम्हाला त्रास होतो, आमच्या या मेहनतीचा जर तू वाट लावलीस ना तर आम्हाला सुद्धा त्रास होणार. तुला हप्ता पाहिजे ना, तीन दिवसाच्या आधीच तुला हप्ता देतोय, हा घे, पण इथे गाडीला हात लावायचा नाही, चल चालता हो इथून. आणि एक मिनिट, इथे पुढे परत हप्ता वसूल करायला यायचं नाही, तुझा हप्ता तुला बरोबर वेळेत मिळाला जाईल. आणि असं म्हणून सत्या सुजित कुमारच्या थोबाडीत वाजवतो आणि म्हणतो, परत जर माझ्या बायकोला काही उलट सुलट बोललास ना तर याद राख, गाठ या राजकुमारीच्या राजकुमाराशी आहे. आता मात्र सत्याने सुजित कुमारची चांगली सगळ्यांसमोर घाण काढलेली असते. आता सुजित कुमार खाली मान घालून निघून जातो. त्यानंतर मीरा म्हणते, बरं झालं तुम्ही त्याला चांगलंच सुनावलं ते. तेव्हा रवी म्हणतो, हो ना दादा, हा ना खूप स्वतःला शाणा समजतो. मुळात मला एक गोष्ट कळत नाही, काय गरज होती आईला याच्याकडून लोन काढायची, याच्याकडे घर गहाण ठेवायची, काय गरज होती त्या देविका वहिनीला पार्लर काढून द्यायची. लग्नाच्या आधी तर देविका वहिनी पार्लरमध्ये दुसऱ्या काम करत होती ना, तसंच तिने दुसऱ्या पार्लरमध्ये काम केलं असतं, पंकजदादांनी काढून दिलं असतं तिला पार्लर, पण हिला काढून द्यायची काय गरज होती. आता हे हप्ते आपल्याला फेडावे लागतायत, लोन त्यांनी काढलं आणि हप्ते आपण फेडायचे. तेव्हा लगेच मीरा म्हणते, जाऊ दे ना रवी भाऊजी, ते घर आपलं सुद्धा आहे ना, मग आपण आपल्या घरासाठी करूया, नका काळजी करू तुम्ही. रवी म्हणतो, वहिनी मला करायला काहीच प्रॉब्लेम नाही आहे, पण मजा त्यांनी घ्यायची आणि कष्ट आपण करायचे हे मला पटत नाही आहे. आणि उलट ते लोकं आपल्यालाच त्रास देतात, आपलाच अपमान करतात, आपण घरासाठी एवढं करतोय याचं त्यांना काहीच वाटत नाही आहे. तुला घरातली सगळी कामं करून इकडे यावं लागतं, घरच्यांचं जेवणसुद्धा ती देविका वहिनी बनवत नाही, ते करून तू इकडे येतेस, कोणासाठी, आपल्या घरासाठी. हे का कळत नाही आईला? आईने काय डोळ्यावर पट्टी बांधली आहे का? तेव्हा सत्या म्हणतो, पट्टी नाही, त्या निरूपाला ना त्या बबडी आणि बबड्याचं नुसतं वेडच लागलं आहे, ते दोघं फक्त सुखात पाहिजे, बाकी कुणी काही जिवंत राहा, मरा, उपाशी राहा, तिला काही फरक पडत नाही. तेव्हा मीरा म्हणते, जाऊ दे आता, आता आपण पावभाजी बनवायला घेऊया, नाहीतर गिऱ्हाईक येऊन थांबून राहील. तेव्हा रवी म्हणतो, हो हो मी सुरुवात करतो. आता पटापट परत गिऱ्हाईक यायला सुरुवात होतात, गिऱ्हाईकवर गिऱ्हाईक येत असतात आणि मीरा, सत्या आणि रवी पटापट पटापट करत असतात. आता त्यांचा धंदा चांगला होत असतो. आता सत्या आणि मीरा लवकरच त्यांचं घर सोडवणार, ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.